तर बाळांनो, तुमच्यासाठी हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट प्रश्न आहे. If 5% of x plus 16% of 75 is equal to 16, म्हणजे x चे 5% आणि 75 चे 16% या दोघांना जर सॉल्व्ह केलं तर याचा आन्सर येतं 16. तर क्वेश्चन आहे, find the value of x. X ची किंमत किती? Option 75, option B 80, option C 90, option D 100. जसं तुम्ही जनरल उदाहरण सोडवता तसंच उदाहरण सोडवायचं आहे, फक्त x ची व्हॅल्यू काढायची आहे, कारण की x च्या ठिकाणी संख्या असेल ना कोणती तरी. मग तुमच्याकडे दोन पद्धती आहेत. एक, तुम्ही जनरल मेथड जशी सोडवता तशी कॅरी करत नाही, सॉल्व्ह करत नाही. दुसरं, तुमच्याकडे ऑप्शनचा वापर करा. तर एक्सच्या ठिकाणी ऑप्शन कोणतं तरी ऑप्शन घ्या. खालील जे ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, एक एक ऑप्शन मांडून बघा, दोघांनाही सोडवा. हे जे तुम्हाला अंडरलाईन केलं दिसतं याला सोडवा आणि याला सोडवा, दोघांची बेरीज 16 आली पाहिजे, तो तुमचं उत्तर असेल. तर दोन मेथड आहे, ऑप्शनची एक मेथड आहे. तर मी दुसऱ्या मेथडने करतोय, ऑप्शन मेथडने जात नाही. तर मी काय करणार, 5% ऑफ x म्हणजे याला मी लिहितो 5 बाय 100, ऑफ म्हणजे गुणीला आणि हा x, ठीक आहे, प्लस याला काय लिहिणार 16 अपॉन 100, ऑफ म्हणजे गुणीला आणि 75 बरोबर 16. ठीक आहे, आता याला मी सोडवतोय, याचा छेद 1, याचा छेद 1. मी काय करतो या ठिकाणी वरच्या वरच्याचा गुणाकार करतोय, दोन फ्रॅक्शन आहेत त्याच्यामुळे यांना मी सोडवतोय, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार आणि खाली जसं तसं. तर काय येणार 5 इंटू x, 5x आणि हा 100 प्लस हा होणार 16 इंटू 75 अपॉन 100. कधी कधी काय होतं लक्ष द्यायचं, जर तुम्हाला वाटतंय की मल्टिप्लिकेशन करणे गरजेचं आहे तर करू शकता, जर गरजेचं नसेल तर तुम्ही त्याला तसंच मल्टिप्लिकेशन फॉर्म मध्ये ठेवायचं. कधी कधी ते तुम्हाला शेवटी आन्सर काढणं सोपं जातं. ठीक आहे, तर मी काय करतो, दोघांचे छेद सारखे आहेत, आलं लक्षात. तर या ठिकाणी मी याला 5x करतो आणि याचं जर मल्टिप्लिकेशन केलं, कुणाचं छेद छेद सारखा आहे, अंशांशाची ऍडिशन, ठीक आहे, याचं जर गुणाकार केलं तर याचं उत्तर येते 16 75चं 1200 आणि बरोबर 16. ठीक आहे, हे असं सोडवल्यावर येईल. याला सोडवलं तर याचं उत्तर येतं 1200 आणि याचं उत्तर आलं 5x आणि दोघांचं छेद सेम असल्यामुळे आपण या ठिकाणी 100 100 जसं तसं घेतलं. आता मी काय करतोय, मला x ची व्हॅल्यू काढायची आहे म्हणून मी पहिल्यांदा याला या बाजूला घेऊन जातो. जाताना रूल काय आहे, डिव्हिजन मध्ये असेल तर मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल, मल्टिप्लिकेशन मध्ये असेल तर डिव्हिजन मध्ये जाईल, ऍडिशन मध्ये असेल तर सबट्रॅक्शन मध्ये जाईल, सबट्रॅक्शन मध्ये असेल तर ऍडिशन मध्ये जाईल. हे रूल आहेत आपले. ठीक आहे. मग आता हा कशामध्ये जाईल? भागाकारामध्ये आहे तर मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल, म्हणजे 5x plus 1200 बरोबर 16 गुणिला 100, बरोबर आहे. 5x plus 1200 plus 1600. आता x ची व्हॅल्यू काढायची आहे म्हणून हा या बाजूला जाणार, म्हणजे काय होणार? 5x is equal to 1600 minus 1200. याला सॉल्व्ह केलं, उत्तर काय आलं? 5x is equal to answer आलं तुमचं 400. आता तुम्ही म्हणाल आता काय करायचं, तर तुम्हाला माहिती असेल 5x म्हणजे 5 into x, 9y means 9 into y, मल्टिप्लिकेशनचा symbol असतं. एक्स वाय झेड म्हणजे काय होतं? X into y into z. Same condition, गुणाकार हा भागाकारामध्ये जाणार, 400 अपॉन 5 आणि एक्स ची व्हॅल्यू येणार 8 8 45, म्हणजे उत्तर येणार 80. 5 8 8 45, उत्तर येणार 80. म्हणून तुमचा आन्सर आला या ठिकाणी बी.